वळ. बस. राहू दे एक साईडलाच.
सासूबाईला आणायची पण आपल्या गणपती.
ही आमची कल्पनाजी, ही बघा. आजी इकडे बघ ग. हा.
अगं बाई.
भारी दिसते. हे बघा तुमचा.
क्षमा जन्म सावित्री जन्मावर म्हाताऱ्या वा. आम्ही पण असंच.
सोन्याच्या कोण आले काय घरी जरा.
जड नाही सागर उडा.
साखर कामावर गेला.
होय, चॅनलला सबस्क्राईब करा.
आहेत.
आता वाडीत फिरतोय मी. गणपती गौरी तर झाल्या, आता गणपतींच्या काय होय.
दर्शन करते. कणकवलीत आता जाईन आता.
आता तिकडे जाणार तू?
हो. नाही, टू व्हीलर नाही.
कणकवली.
येस, आपण आलो आता गणेश शिंदे यांच्या घरी.
हा?
ह्या काकी.
ते छोट.
आपण आलो आता राजू शिंदे यांच्या घरी. हे बघ, इकडे काकी आहे, इथे आजी आहे आणि इकडे मस्तपैकी गणपती आहे. असू दे रे.
खुर्चीवर ठेवू?
नाही, जा तिथे पुढे आहे जागा आहे बघ. नाही, वेट नाही जास्त झालं, रिकामी झाले आता.
तीन गेली ना, ठेव ना.
सुरज शिंदेचा बाप्पा बघा, हे त्याची मम्मी. हा, असू दे. हा बघा त्याचा भाऊ. हा बघा, हा बघा लपतोय सुजित. ए अरे होय.
अरे नाही रे, मला सुचलाच नाही काय का होय गो म्हटलं.
आता आपण आलोय विष्णू काकांच्या घरी आणि वैभवच्या घरी. ही बघा, ही यांची वैशाली काकी आणि हा त्यांचा बाप्पा.
ह्या तू काय ह्या नाकातला काय ह्याच्यातला घेतलंस की काय? हौसा इथं भरलंस?
चल चल चल.
हा?
हौसा इथं भरलंस काय?
हो, हे, गौरीच्या इथे आणि वरती गेलेली घरी देवघरात.
अगं तू असोस, तुला व्हायरल यूट्यूबला व्हायरल करणार तुला, शिंद्यांची सून.
यूट्यूबला व्हिडिओ फक्त. स्वतः आम्ही आलोय वाडीच्या मध्यावरती. बघा, इथे असते नवरात्र उत्सव इथे होतो, इथे दहीहंडी पण होते. आणि हे इथलं वाडीतलं मोठं घर आहे. हे शिंद्यांचं, वरती एक त्यांचं आहे, इथे खाली बरंच मोठं आहे. जेनी जाते पुढे, मी आहे मागून. स्वतः आलोय प्रथमेशच्या घरी. हे विजू काका आपले, ती काकी. हे बघा त्यांचा गणपती.
माहित नाही.
ही मनीषी मम्मा.
कोणाचा काढतो?
तुझा.
एवढं मला माहित. इथे घे, इथे घे, घे. हा, पकडतो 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 पकडतो.
होय होय, तुला प्रथमच
कोणावर? हा, मग मला हाय टाकून ठेव व्हॉट्सअपला.
सो फायनली सगळ्या गणपतींना आणि गौरींना जाऊन झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी.
माझा अवतार बघा.
घरी जाणार, काहीतरी खायचं आहे आणि नंतर मग तिथून
आणि कणकवलीला जायला निघू.
बघूया आता किती वेळात
परत प्रवास आहे आपला एवढा लांबचा आणि आम्ही असंच जाणार आहे, चेंज वगैरे नाही करणार आहे. सो निघूया.
पाऊस नाही तेव्हा
असंच कंटिन्यू करा. आणि पाऊस धरलाय.
ह्याला पिंजर हलद हलद लाव ह्याला.
ह्याला लाव, नारळाला.
फोकस का नाही होत?
तिकडे उजेडाच घ्या होता रे.
हळद.
हा, पिंजर. बाबूजा इकडे काली
किती मिनिटात?
बाबूजा होशा घे जा, होशा घे जा बाबू.
ये लवकर, ये लवकर.
बाबू होशा घे जा. आ, तिकडे बघ मामाकडे. मामा.
ओ भाई, सदस्य. हसू नको रे भाई ना, थांब. व्हिडिओ बनवतो. थांब रे.
फायनली आपण आलोय आडिवऱ्यात आणि आडिवऱ्यात वडापावच्या दुकानात गर्दी बघा काय. येस. आणि आता इथून आम्ही निघू डायरेक्ट खारेपाटण नडगिवे मम्मींच्या इकडे. आणि इकडे आमचा डोंगू.
थांबलो इकडे हॉटेलला आणि वडापाव खातोय, भूक लागल्या त्याच्यामुळे. आणि इकडे बघू शकताय जोरदार पाऊस आलेला आहे. राजापूरला पोचलोय आम्ही. इथून आता घरी जायचं.
आता मला
आणि चहा सुद्धा आलेला आहे आपला. आता इथून निघालोय, पाऊस सुद्धा थांबलाय. घरी जाऊन भेटू डायरेक्ट.
आम्ही घरी जाऊन पोचलो आणि पाऊस पण होता थोडा मध्ये मध्ये. तर पहिलं आमच्या घरातल्या गणपतीच्या पाया पडलो, होवसलं गणपतीला आणि त्याच्यानंतर मग पुढे निघालो आम्ही वाडीमध्ये फिरायला.
सो फायनली आलोय.
आणि आता इकडच्या गणपतींच्या पाया पडायला जातोय.
देतो.
हा, पुढच्या वर्षी आता दोघांनी तिघांनी यावं एकदम. ठीक आहे.
वंशात घाल बाय.
नाही, ते ह्याच्या माहिती म्हणजे ऐकून माहिती आहे म्हणून तर आपला लगेच.
आपले नाही ना गं. होय. पण डायरेक्ट असं ह्याच्यात
हा हा, त्याच्याकडे त्या याच्यात द्यायचं सुरू याच्यात.
खाली बस.
हा, त्याच्यात, हा, त्याच्यात. खाली ठेव.
झालं.
वटीच घे तुझी वटी आणि बाय.
मी देव.
ते व्हिडिओ
झाला, चालू आहे.
कशी झाली?
होय काकी, बऱ्यात ना?
होय.
हम्म.
3 वर्षांनी येणार ना आपल्याकडे नाही ना, यांच्या त्यांना जाऊया मग खाली गेलो नाही खाली कोणाकडे. नाही, खाली बाबा तिकडे इथं मांजरेकडे बसना, इथे आमच्या बसना ती वडापाव करतात.
दोघांनी पकडला तरी दोघांनी पकडा हो. खंय नेलस जरा दे. बापरे.
आहे ना गे, व्हिडिओ कॉल करीन विचारी कसा असतो म्हणून.
धर. ते पाणी
नको.
बारक्या बोलव.
दोघांनी देवा.
हो.
आताच पाय पडतोय.
पाय घेऊन राहिलं ना, तसेच पाय देव तिथं आठवण होती.
आताच इले नाही, आताच पाय पडतोय. घरी पण नाही गेले ना गं? घरी पण नाही गेले.
गाडीचा हे लावायचं, झोमला असतो ना.
घरात गेलाय पण बस.
हे ना.
गाडीचं काय ह्या हाय त्या गावात.
आताच जाणार की काय?
एवढं का करून आणलं?
वडे उद्या गणपती इलो की आम्ही सोडून दिलो की आम्ही निघणार. हे सूप ठेवूच असता ना. होवच. आणि आता काय करायचं बाकी? काय नाही, धरा या पकडा. लाडू तो दीदीचा आहे तो.
भटाऱ्यांची म्हणतात गवर वाघ घेऊन गेला.
जागवला नाही ना.
तुमच्यापासूनच स्टार्ट.
हा हा.
तरी आली.
मी पण इकडे नव्हती ना, माहेरी गौरीची मोठी भरायला गेली.
आज गेलेलास?
आमची गवर आहे ना, तर मोठी भरायला गेली. हे ठेवते.
द्या माझ्याकडे.
तुम्ही तुमच्या आयुष्मान भव, सदा सुहागन राहा, सदा सुखी राहा.
फ्रीजमध्ये पाणी
ते बर्फाचे तुकड्याचे पाण्यात टाकून दे.
नको जाऊ.
हा, फुगड्यावाल्यांना बोलावून घेवा.
अशीच बाईकवर बसून आली.
मग.
ते नाही सोबत ए, तुला नाही सोबत ते.
जर हे व्हिडिओ मध्ये दिसलं ना, तिथे येऊन तुम्हाला मी खूप बघणार हा, एवढं लक्षात ठेवा.
आणि मी करणार टाकणार.
व्हिडिओ आहे हा.
बघा बघा फक्त.
हे एक टाकायचं नाही सोबत नऊवारी चालले मोठे आव्हारी.
सर्व.
असं बॅक कॅमेरा.
हे पण नाही यार, सोबत नाही.
<laughs>
काय?
कशाला दिले?
त्या पोरी.
काय वर गेली?
अगं, हळदी कुंकाचा भांडा बोलतोय.
ह्या मी आणलंय नाही ना.
घेऊन यायचं पहिला ना.
दोघी काय ग? हा? दोघी बहिणी बहिणी एकमेकींना पोचतात.
एकामेकात भेटू का आता म्हणून बघ आता.
मिठ्या मारा, मिठ्या. ए, मिठ्या मारा.
आयफोन कोणाचा? काढतो, काढू साडी. नको ना.
हे ठेवायचा.
आता आराध्याचा बर्थडे आहे आणि इकडे आम्ही सेलिब्रेशन करणार आणि वाजलेत बघा 11:45. सो सगळे आले. कोण आहेत? नको, आमचा बर्थडे होईल तोपर्यंत, सगळे येईपर्यंत. सो आता सेलिब्रेशन बघायचं आहे आपल्याला. सो इकडे आहे आराध्याचा बर्थडे आणि ही पूर्ण नडगे बांबरवाडीची गँग आणि इकडे आहेत सगळ्या लेडीज. आणि इकडे आहेत आपले गणपती बाप्पा. बघूया आपण सेलिब्रेशन.
झालाय. आता हे लोक भंडाऱ्याला बसलेत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
तुझ्या रांगा वाटे वाटे.
आता मी सुद्धा घरी जाईन, चेंज करेन आणि झोपेन. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. उद्या विसर्जन आहे, तर तो सुद्धा ब्लॉग नक्की बघा. सगळे आपापल्या घरी निघालेत आता. सो एवढाच होता आजच्यासाठी. तर कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असंच बघत राहा. So bye bye.